चला, जशी की मी तुम्हाला सांगितलेलेच काहीतरी सस्पेन्स आहे. ग्रोसरी घेण्याच्या मागं काय सस्पेन्स आहे ते मी आत्ता सांगते तुम्हाला. आमचं थोडे थोडे दिवसांनी मैत्रिणींचं गेट टुगेदर होतच असतं. आम्ही विचार करतो की सर्वजण एकत्र येऊ, गेट टुगेदर वगैरे करू, तर आपण ह्याच्यासाठीच जमतो थोड्या थोड्या दिवसांनी.
अहो या की आता. ही बाई नुसती काय? दोन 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 चालले आतमध्ये.
काय
ए, आता यांनी पण खाल्ले.
हे मी नाही खाल्ले, मी कुठं खातात बिस्किट? अहो
ह्या ह्या माणसाला मटर सोलायला दिलेले होते अर्धा किलो. ह्या
ए माणसाला नाही, बाईला.
ह्या बाईला अर्धा किलो मटर सोलायला दिलेले. आता त्याच्यातले आम- आम्हाला उरलेत किती? ओनली पाव किलो.
ए नाही नाही, मी याला एवढे हे बघा, यात काहीच नव्हतं आणि मी त्यात काय टाकणार बघू?
आणि बाकीचे पाव किलो कुठे गेले मॅडम? नाही नाही, आम्ही तुम्हाला अर्धा किलो मटर सोलायला दिलेले, इथे पावच किलो दिसत आहेत, बाकीचे गेले कुठं?
नाही नाही, हे मी परत दाखवू शकते की यात काहीच नाहीये बघा, त्यामुळे मी टाकलंच नाही.
खाऊन घेतले. नाही, खाऊन घेतलं.
आमच्या घरी जेव्हा पण पार्टी होते, रडायचं काम हे माणूस करतो इकडे बघा.
हा.
नाही नाही, मी आजच करते.
कांदा कांदा कापायचं काम ह्या माणसाचं असतं.
नाही, मी आजच करते.
आणि
ए आणि मला तसं पण आता भूक लय लागली, त्यामुळे तुम्ही कॉफी वगैरे काहीतरी करा आमच्यासाठी.
कॉफी, हे स्वीट देऊ का?
तुमचं दूधवाला नाही आला?
आला की दुधाला.
करा मग कॉफी करा.
चहा बनवते, कॉफी बनवणार नाही. मग स्वीट देऊ का खायला?
नाही, भूक गेली माझी, भूक गेली आता, भूक गेली, भूक गेली माझी आता.
ए स्वीट देऊ का? मी कॉफी संपले.
ए बाई पण रडायला लागली हो.
स्वीट देते थांबा. मी म्हणलं म्हटलं कांदा
ए नहीं नहीं, उसके हस्बैंड नहीं आए ना बहुत दिन से, इसलिए.
ए निर्मल ताई, तुम्ही बघा एकदा. बेसन पीठ आणि याला चटणीला जास्त
आलं का नाही? हा आला.
हा बघा,
नाही ना होणार?
ह्या चटणीला का
याला पण आणि बेसन पीठला.
दोन्हीला पण
दोन मिळून का?
हम्म.
टेस्ट छान लागते.
ए नाही होत, होईल बरोबर.
होईल होईल.
वीस नंबरला.
ए वाव, किती छान.
हम्म.
तुम्हाला आणि काय हवं आहे का मॅडम?
नको नको नको, बस मला एवढंच हवंय.
बस ना.
छान
हा.
ए, मी दिसते का बघा ना.
छान, thank you.
हो.
मी दिसते का बघा ना.
ओ तुम्ही शिकारगडला जाणार असाल ना
हम्म.
बघते ना.
तर माझ्यासाठी एक एक आणा पाव.
काल किती आणलेली का छप्पन?
ओकेच
काय?
छप्पन
ओके, अहो आता जिलेबी खाल्ली नाही तर ए यांनी आलू खाल्ला यातला एक, त्यामुळे अर्ध कमी झालं. आता यांना ए आता आता यातले दोन वडे
आणि आणि तरी पण त्यांनी एवढीशी कमी केली. नाही नाही नाही.
जशी की मी सारखी सारखी म्हणत असते, आमचा पाच जणींचा ग्रुप आहे मैत्रिणींचा, तर तुम्हाला वाटतच असेल पाचवा मेंबर कुठं आहे. तर त्यांनी थोडंसं लेट येणार आहे. त्यांच्या घरी दोन दिवसांनी गेस्ट येणार आहेत, फिरायला येणार आहेत वाटतं राजस्थान. तर त्या घरचं आवरत आहेत, थोडं आवरून थोडं लेट येऊ असं म्हटलेत. तर आपण आपल्या कामाला लागलो आहे.
चला कढई घेऊ मोठी.
कडे घ्या.
मोठी मोठी यात बसेल असं सगळं.
डबल मग लय त्याला हे होते.
मी डबल करून नाही, तुम्ही वडे गोल गोल करायला घ्या हातात.
हे डबल पण मग त्याची टेस्ट ही व्हायची हो, एका चांगलं तर.
चालतंय ना? चालेल चालेल. काही नाही होत. काही नाही.
ए फोकस कॅमेरा फोकस करेल.
मी काढतो, तुम्ही करा.
अरे कुठे का- हे द्या की मला. तिथे होती ते बघा.
तिथं होती ना काही.
आम्ही सर्वजणी आर्मी वाईफ्स आहोत. येऊन आम्हाला राजस्थानमध्ये तीन वर्ष झाली आणि क्वार्टरमध्ये टाईम खूप छान जातो. खरं बाहेर सिव्हिलमध्ये राहणं खूपच कठीण आहे. खूप अ, अनुभव आले आम्हाला इथं. खरं आमचं पाच जणींच्या मैत्रिणीमध्ये ना खूप चांगली बॉन्डिंग बसली आणि आम्ही पाच जणी असल्यामुळं एक पहिला पहिला स्टार्टिंगला खूप अ, हे वाटायचं आम्हाला बाहेर. खरं आमची मैत्री जेव्हापासून जमली ना, आमचा खूप ट- चांगला टाईम जातो इथं. आम्ही असं डेली आप आमचं मन रमवण्यासाठी ना आम्ही असं एकत्र येऊन अशा वेगवेगळ्या पार्टी, गेट टुगेदर वगैरे करत असतो. खतम, आलू खत्म हो गए,
याला जास्त नका हलवू, फक्त मिक्स करा.
आलू खत्म हो गए.
हा ना.
हम्म. जास्त नका हलवू, फक्त मिक्स करा.
तुम्हें और चाहिए?
पहिले टाकून द्या, मग मिक्स करते.
हम्म.
ए द्या त्याला आलू, आलू द्या त्याला.
उद्देश.
अहो तो आलू मागतोय.
घे बाळ. हा, मटर टाकू.
आलू वाले भैया
हे कधी व्हायचं होय?
ए तरी ये टाक.
बोला ना.
ताईंची चाळणी बारीक असल्यामुळे मला एवढा वेळ लागतोय. बघा, मी असं असं करते.
बघा मी असं असं करतोय. कसं कसं करताय?
असं असं.
असं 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 करताय.
ए चटणी
चटणी आम्ही दोघी मिळून टेस्टी झाली.
अजून आम्ही टेस्टच नाही केली पण.
मी केली, मी केली, छान टेस्टी झाली.
नाही नाही, आम्ही टेस्टच नाही.
त्यामुळे सगळ्यांनी आस्वाद
नाही, स्वतःला घ्यावा.
चार शब्द बोलू शकता. तुमचे वडापाव इतके का टेस्टी असतात?
अगं बाई, ती माझी स्पेशल रेसिपी.
<laughs> आम्ही ना इतकं म्हणजे आमचं कोणतं पण फंक्शन असतं ना, तर आम्हाला कनी ताईंच्या हाताचेच वडापाव खूप आवडतात. त्याच्यामुळे आम्ही ताईलाच करायला सांगतो.
त्यामुळे मला त्यांनी आज आचारी बनवलंय.
<laughs> ए, ता- ताई पछतावा लागलेत एकदाच आम्हाला वडापाव देऊन. अं, मागच्या वर्षी अं, हळदी कुंकूला ह्यांनी मेनू ठेवला होता ह्याचा वडापावचा आणि आम्ही खाल्ला, इतके टेस्टी लागले वडापाव.
याला कमी करा.
तर आता आम्ही डेली ताईलाच करायला सांगते वडापाव, है ना
हम्म, हम्म. बंदच करा बंद.
ताई? खूपच मस्त वडापाव बनवतात. सगळ्यांची एक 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 स्पेशालिटी आहे. ताई वडापावमध्ये फेमस आहेत. आता इथे एक बाई दिसते तुम्हाला, ही बाई आहे ना, ही सांबार, नाही नाही सांबार, सांबार बाई.
ही पावभाजी, ही पावभाजी, पावभाजी खायला भेटणार आहे.
मी मी ह्या बाईला नाव ठेवलेलं आहे सांबार बाई म्हणून. ताई जरासं तोंड दाखवू शकता का तुम्ही तुमचं?
याला काढा.
<laughs> सांबार बाई, सांबार बाई जरा तोंड दाखवू शकता का?
याला
अरे सांबार बाई तोंडच दाखवायला तयार नाहीत, लाजतायत खूप. मला शेव खूप आवडतात ह्या ताईंच्या हाताचे आणि त्यांनी आता बेसनच चाळत आहेत.
आणि मी सांगते तुमच्या हातचं मला काय आवडतं.
<laughs> शेव शेव आणखीन अं, शेव आणखीन मला आवडतो ह्यांचा चिवडा हाताचा खूप मस्त बनवतात.
बारा वाजले. एकच तास राहिला.
आणि
हा, काय आवडतं?
गुरुताईकडली व्हेज बिर्याणी खूप आवडते, त्यामुळे आम्ही कोणती पार्टी असली तरी गुरुताईंना व्हेज बिर्याणी बनवायला सांगते.
व्हेज बिर्याणी आवडते. आम्ही कधी पण रेडी असतो खाण्यासाठी. ए, बारा वाजले, पटपट आवरा.
आणि चायनीज, चायनीज आवडत नाही?
करा बंद आता.
चायनीज पण छान बनवते, बट व्हेज बिर्याणी खूप छान.
हे डबल झालंय, त्याच्यामुळे वेळ लागू राहिला.
आता आलू संपलेले आहेत आणि आलूसाठी परत ॲ ॲ करत भ- फिरायला लागलाय. सिद्धेश, आलू खतम हो गए.
खत्म हो गया आलू. क्या चाहिए आपको? आलू खत्म हो गए. हसतोय बघा.
झाला का तुमचा जूस?
सिद्धेश, आलू खत्म, आलू खत्म, फिनिश.
फिनिश हो का? फिनिश.
तर चालते.
ए पण यात मिरची टाकायची बनवले तर.
पडदे बाजूला केले.
हा डिअर नवले ताई, तुम्ही रेसिपी सांगू शकता प्लीज? सांगा बघू.
पहिले कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यात जिरे टाकले, ते चांगले परतू दिले. अं, नंतर काय टाकलं, हरी मिरची वाटण बारीक केलं होतं ते टाकलं. आहे का निर्मल ताई?
हा.
ते टाकलं. त्यानंतर कांदा टाकला. आता अं, ते धने धने टाकणार आहे शाबूत.
आखे धने. हा.
हा, आणि मग नंतर नमक टाकून मग ते चांगलं परतल्यावर मग ते आलू टाकणार.
नंतर नमक आणि
नमक.
आणि हळद हळद राहिली.
मस्त.
ए कसुरी मेथी टाकायची, टाकली नाही वरून.
हा, आणि हळद. हा, ते
खूपच मस्त बनवतात.
मस्त.
ए बनव बनवते आधी पूर्ण रेसिपी, मग
तुम्ही पण या,
ओ ओ मी काय म्हणते, आता ते रेसिपी शिकलं,
तारीफ करा.
हा,
नेक्स्ट टाइमला वडापाव त्या बनवणार.
तुम्ही पण या.
अर्धा तास झाला, अजून पण अर्धा किलो बेसनच.
तुम्हाला ह्या बाईला मला
आणि त्यांनी वडापावची टेस्ट करून बघितली, त्यामुळे त्या
मी कुठं खाल्लं खाताना दिसले मी.
नाही नाही नाही, तुम्ही खात नाही. ते काम तारेकर द्यायचं आहे फक्त. तारेकर तेच दिसते फक्त खाताना. निर्मल ते तशा करत नाही. निर्मल ते हाताला काम संपून मग खातात.
ए ते नवले
आता ना पाचव्या मेंबरची एंट्री होणार आहे. फोन आलेला की मी या लागलो आहे म्हणून लगडताईंचा. तर तारेकरताई काय म्हटले, आता लगडते येऊन म्हणतील की मी भांडी घासते, तुम्ही सगळं आवरलेलं आहे. तर आपण बघूया सेम तसंच बोलतात का ताई लगडताई, आणि आपण सगळे शांत बसूया, रिॲक्ट करूया नको असं म्हटलंय. बघा आता.
हे माणूस धोका दिलाय आम्हाला ह्या माणसानी. हे माणूस लवकर येतो म्हणून आता लास्टला आलाय, लास्टला येऊन पोचलेला आहे.
भाऊ एक तर बोलत नाही म्हणजे जास्त म्हणलं बसायचं हे बाहेरच तर दहा मिनिट उभा राहिले. हा मी काल दळण नव्हतं टाकलं का हो?
हा,
दळण टाकलं होतं. मग मी म्हणलं बाई एवढं बारा साडेबारा किलो हे असतील खायला.
नाही नाही, थोडं बिघडलं.
खा की झालं की हेच खायला आम्ही आपली एक एक वाटी. मी आता हे भांडे घासते.
तारेकरताईने ऑलरेडी सांगितलेली लगडताई लेट येते आणि पहिला भांड्याकडे जाते.
नाही बाय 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 मग माझं तिकडे काय
आमच्या निर्मलताई खूप मेहनत घेतात बिचारा, आणि हार्ड काम ह्यांनीच करतात हा आमच्या ग्रुपमध्ये, हार्ड काम एकदम.
बघितलं का, बघितलं, एक कोलाच मारून फेकतो तोंडावर.
आणि आणि हे माणूस आहे की नाही, नुसता की नाही मोठं मोठं बोलताय, ह्याला काय काम नको याला नुसता का नाही.
ए हे सगळे वडे मीच केले आणि मी काहीच करत नाही म्हणून.
हा, ते तसले हलकी कामं लई करतात त्यांनी.
माझ्या म्हणण्यात
हा.
हा, आमच्या पाच जणींच्या ग्रुपमध्ये हार्ड हार्ड काम, एकदम हार्ड काम, जसं कांदा कापायचं म्हणा आणि असं तेला समोरचं काम,
ए ते राहू दे ना. मला त्याच्यासोबत येईल काढा.
आणि भांडे घासायला, भांडे घासायला स्पेशल
हे सगळं का नाही हे माणूस करत आहे. आणि भांडीवाली बाई, भांड सॉरी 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 सॉरी
नाही हो, त्याला काय
ए मस्कर की
स्पेशल भांडे घासायला.
हा हा त्याला काय तेव्हा त्याला
मस्कर की म्हणजे चालते तेवढी मला बघा. आणि मी मी बिन पगारी बाई, मी काय काम करत नाही.
बिनपगारी आणि फुल अधिकारी.
नाही झालं. आणि लास्टला सर्व कामं झाल्या, लास्टला आमच्या ताई काम करतात, मी भांडी घासते, मी भांडी घासते. हा, म्हणून मी भांडीवाली बाई म्हटली.
तुमचं लोक
आता मी झाडूवाली बाई, कारण आता मी या सर्व पसारा मी काढणार आहे. मी झाडूवाली बाई बनणार आहे, पूर्ण साफ करणार आहे. ताईनं आपलं काम केलंय,
साईडला बाकी जरा अंधार येतो ए, आज कॅमेरा चालू आहे.
निर्मल ताई आपलं काम व्यवस्थित करत आहेत.
उषा घेऊन जायचं.
आणि ह्या मला काय व्हिडिओ काढायला देत नाही झालेत, कारण ह्यांचा पण व्हिडिओ शूट व्हायचा आहे.
नाही घातला. अरे, मला लक्षातच नाही राहिली इकडे याच्या काही.
कधी वडे बनवले नाही, फर्स्ट टाइम बनवत आहे.
ए गुरवताई, जर लेंगा घ्यायचा असला
हा,
ताई खूप वेळापासून ना वडे बनवत होते, तर ताईंच्या हाताला ना खूप आग आग होते, बोट वगैरे लाल झालेली. तर ताईंनी तेल तेल लावून घेतले, खरं त्यांनी सुद्धा ते कमी होत नव्हतं. मग मी म्हटलं की ताई कोलगेट लावून घ्या, लवकर कमी होऊन जाईल.
तिकडं पण लावू का?
इथं ठेवते जरा.
छोटी मुलं स्कूलवरून आलेली आणि मोठ्या मुलांचा पण स्कूलचा टायमिंग होत होता. त्याच्या आधी आम्ही म्हटलं बसून टाईम स्पेंड करूया, छान आता गप्पा गोष्टी करू आणि आपण मग आता वडे वगैरे खाऊया. तर आम्ही सर्वजण बसलो आहे आता वडे वगैरे खायला. आणि अशा आठवणी मी मुद्दामून कैद करत आहे. पुढच्या लोकेशनला मी भेटू न भेटू माहीत नाही. बेसनचं पीठ वगैरे उरलेलं, त्याच पिठाचे आम्ही हे वगैरे बनवले, भजी वगैरे बनवली. आणि असे दिवस परत येत नाहीत, ह्या आठवणी आम्ही खूप कैद करण्याचा प्रयत्न करत आहे.
एकच वडा जास्त उरलेला आहे, त्यामुळे आता कोणाला नाही, तो वडा मी
आणि तो तो मला भेटणार
तिकडे किचनची साफसफाई चाललेली आहे.
खाणार. जास्त मेहनत मी केली आहे.
नाही. नाही, मेहनत जादा ह्याच्यात कुणी केलेली आहे? निर्मल ताई ताईने केलेली आहे.
कांदा कापायचा नाही, तुम्ही काहीच
ए, मी काहीच नाही केलं.
नाही नाही,
नाही केलं.
आता करा तू.
मी माझं ऑनेस्ट रिव्ह्यू देते. ह्या वेळेला मला तारेकर ताई काम करताना दिसल्या.
हा, very good, very good, thank you.
हा,
ए, कुठं गेली माझी चार्जिंग?
म्हणजे
नाही.
हो नाही, ए, मग तेवढे ठेवून
जेवढे आम्ही किटी पार्टी ठेवतो, जेवढे फंक्शन्स होतात, हे माणूस आम्हाला कधी काम करताना दिसत नाही. हे वाला माणूस आणि इतकं काम करतंय माणूस, इतकं काम करतंय विचारायचंच नाही.
त्याच्यामुळे एक वडा जास्त देत आहोत.
हा, त्याच्यामुळं आज जरा वडे जास्त देत आहे आम्ही.
तुमच्यावर खायला एक वडा जास्त देतात.
हा,
ए, चटणीचं कसं करू? नाही, चटणी लगेच मोठं पोत मध्ये.
यांची साफसफाई चालले, किचन वगैरे साफ करतायत माझं.
आहे, मी काय म्हणते, चटणी कशात भरू द्या की आता.
आणि वाटे लावलेले आहेत घरी घेऊन जाण्यासाठी. आणि वाटे लावणारा माणूस हे आहे आणि ह्याला एक वडा एक्स्ट्रा भेटणार आहे.
नाही हे.
ए, मला एक वडा एक्स्ट्रा मिळालाय.
किती?
तीन चौक बारा, एकला बारा आहे की मग पाव हे, नको असं करायला.
आता एक एक घ्या, एक घ्या तुम्ही, एक्स्ट्रा घ्या.
सगळं घेऊन निघालोय घरी आता.
केवढी मेहनत केला तुम्ही?
अशी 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 इकडून घाल, इकडून घाल.
झालं असे.
तुम्हाला असं का वाटतंय तुम्ही लई मेहनत केला?
कारण काम जास्त केलंय ना मी.
खूप केला का? बापरे, फर्स्ट टाइमच केलाय ना तुम्ही काम ह्या वेळेला, म्हणून असं वाटत आहे तुम्हाला.
मैत्रिणी खूप छान आहे ना, त्या मला कधी करू देत नाही काम, त्यामुळे मी आज फर्स्ट टाइम काम केलंय.
म्हणजे आम्ही छान नाही.
त्या देते का?
फोनमधले व्हिडिओ डिलीट होऊ शकतात, मेमरी कार्ड हरवू शकते, खरं यूट्यूबवरचे व्हिडिओ असेच राहतील. जेव्हा जेव्हा आठवण येईल हे व्हिडिओ मी बघेन. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.